नमस्कार बहीण भावांनो, रात्रीचे बघा 1 वाजलाय. माझं तोंड तुम्हाला नीट दिसत नसेल. आणि हे बघा, इथं माझा नवरा दारू पिऊन इथं बसलाय, तमाशा करतोय रात्रीचं. मी पोराला घेऊन सगळीकडे शोधलंय. हे बघा, तू इथं कसं काय आला सुदेश?
बंद कर व्हिडिओ पहिलं.
तू पण आला कसं काय इथं?
कसं काय म्हणजे?
लोक रात्रीचं कोण नाही आहे, चल घरात गप. मी सगळीकडे शोधलं, तिकडं पण गेले मी, मम्मीच्या इथं सुद्धा गेले, तिकडं चौकात जाऊन बघितलं. आणि तू इथं आपल्या दाराच्या इथं कसं काय आला? कुठून आला?
इथून आलो म्हणजे आलो मी बरोबर.
आणि ते दारू पिलेलं दिसतं, तू दारू कसा काय पिला?
तुझ्या टेन्शनमुळे.
माझ्या टेन्शनमुळं?
हा.
तोंडात आवाज नाही का काय तुझ्या?
तुझ्या टेन्शनमुळे जा, ते बंद कर पहिलं.
तू तमाशा करू नको, तू घरात चल पहिलं. चल, yok लहान लेकराची जरा माया कर. लहान लेकरू आहे, पिले इकडे पडशील. त्याला घेऊन मी इकडं तिकडं हिंडत बसले.
चल घरात.
हां चल घरात चल, तुला दाखवते मी. चल घरात,
मी येत नाही, तू तुझं जा.
चल घरात. रात्रीचं लोक येत, मी हळू बोलते, रात्रीचं लोक झोपलेत, तमाशा करू नको. आणि माझ्या टेन्शनमुळे दारू पिला, मग तू घरात चल ना, मी तुला बरोबर सगळं बोलते. तू घरात चल, बाहेर तमाशा करू नको, चल.
तू तुझं जा ग.
हे चल पिलू. नाही नाही, चल घरात.
मी नाही जा.
का इथंच बसायचं रात्रभर?
हा.
होय, असं रात्रीचं तमाशा करत नको ना जाऊ. माहिती आहे ना आपल्याला लहान लहान लेकरू आहे. रात्रीचं 1 वाजलाय, तुला रात्रीचं बरं. आता तू घरात फक्त चल, मी तुला बरोबर सगळं सांगते. माझं आहे ना तोंड फुलू नकोस.
तमाशा करू नको, लोक बघतात आज रात्रीला.
हा मग तेच ना, लोक म्हणतील रात्रीचं ह्यांचं काय चाललंय, काय ह्यांचे तमाशा चाललंय, म्हणून मी हळू बोलायला लागले. तू घरात चल, चल तू घरात
नाही बोललो ना, जा.
चल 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 चल. ए ते बघ पोरगं, बघ पडन ते. चल पिलू, बरं चल.
अच्छा.
चल. लाव लाईट आता. आणि आता बोल इथं. हां आता आहे ना जे बोलायचं आहे ना आता ते बोल. हां आता मी रिकामी झाले. इतक्या वेळ माझा गळा आहे ना एकदम दबल्यासारखा वाटत होता की तो
हे बंद कर तू ते. कसं काय पहिलं तू माझा दिमाग नको फिरू तू.
तू थांबा, नख दबलं माझं.
बंद कर दे.
चल होय तिकडं,
बंद कर.
तिथं बस. इथं तोंडाला काय लागलं हे काळं काळं?
बंद कर.
थांब, कुठे आहे?
कुठं? तुला
ये इथं, इथं लागलंय. कुठं पडलं होतास का काय?
मी नाही पडलो कुठं कुठं.
परत इथं लागली, इथं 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 इथं. इकडं बघ सुदेश, ते पोरगं बघ कसं बघते तुझ्याकडं. ते तुझ्या हाव भाव, तुझे चलणं गिलणं, तुझं बोलणं बघून बघ ते पोरगं त्याकडं बघ एकदा, घाबरायला लागले ते. तसं करू नकोस.
तुला घाबरतो तू? नाही ना, पप्पाचा चिप पाहिजे, दे गं त्याला चिप.
तू का तमाशा करायला लागलास बरं सांग?
तुझ्या टेन्शनमुळं.
रात्रीचं 1 वाजता यो आहे ना अर्धा तास बाहेर गेलता, 12:30 निघून गेलता. मी म्हणलं चल जाऊ दे, आता किती वाजलेत, समोर काढाय निघला गेला, चल जाऊ दे म्हणलं, काही गरज नाही म्हणलं.
अगं बंद कर ते, बंद कर, बंद कर ते कॅमेरा.
ते थांब जरा, ते पोरगं बघ घाबरते, ते ते पोरगं घाबरतंय.
कॅमेरा बंद कर. बंद कर कॅमेरा.
तुला मी सांगत काय?
मी तो कॅमेरा आहे ना तुझ्या नखरा दाखवायसाठी करते.
दाखव अख्ख्या जगाला बघू दे माझं काय.
माझ हा बघू दे ना, जगाला बघू दे ना. सरक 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 हो तिकडं इकडं तिकडं हिंडून हिंडून मी शोधून शोधून माझं सगळं हे झालं. हां, इथली वळ इथंच राहिलेली म्हणून इथली जो एरिया आहे सगळं बाहेरचं वातावरण चांगलं येते म्हणून मी बिंदास 1 वाजता रात्री गेले बाहेर तुला बघायला. दुसरीकडे असतं तर मी काय केलं असतं? हां, मी मम्मीला पण फोन नाही केला.
बंद कर म्हटलं.
मम्मी तिथनं फक्त तिथं दारातनं बघितलं, अंधार दिसला, म्हणलं नसेल इथं, नाही तर मम्मीने 100% मला फोन केला असता, नाही तर मम्मी इकडं आले असे सांगायला. ना मी मम्मीला पण नको म्हणलं टेन्शन तिला, परत तुझा तमाशा सुरू होईल मग हे परत ती म्हणून काय ह्यांचं हे ते म्हणून. आणि मध्ये मध्ये पण तुझं होतं, पण मी व्हिडिओ काढत नव्हते, पण आता तुझं परत कळू दे. हां,
बंद कर.
काय बंद कर बंद कर लावले, काय बंद कर लावले? ते तोंडाला लागले काय डाग काळे गिळे हे ते, कुठं काय पडला होतास का काय?
कर बंद.
ते डोक्याला जिथे लागले, गालाला लागले, कॅमेरा तर नीट दिसत नाही. हां,
तुझा फोन मी फोडून टाकीन एक दिवस. हा
माझा फोन तू फोडशील, फोडशील माझा फोन, माझा फोन फोडणार आहेस वय.
मग. हा बंद कर ते.
मध्ये मध्ये नशा जसे वाढायला लागली तसं तसं मध्ये मध्ये काय जोरायला लागले का तुला वरडायला गिरडायला? ते पोरगं बघ, त्या पोराकडे एकदा जरा बघ.
तुझ्या टेन्शनमुळं पिलो मी आज.
माझ्या टेन्शनमुळं काय तिकडं लांब लांब ते वासनी, त्या वासनी ना मला कसतरी होते.
तुझ्या टेन्शनमुळं.
हा, त्या वासनी आहे ना मला उलटी येते त्या वासानी. हां, आता लय माझ्या तोंडात काय काय येते पण मी काय बोलू शकत नाही.
बंद कर.
माझ्या टेन्शनने काय, माझ्या टेन्शनने काय?
तू सारखं सारखं भांडण करते माझ्यासोबत.
म्हणजे तू भांडण करतो इतके दिवस, तू भांडण करतो ते नाही, तू भांडण केलेलं चालतं आहे ना, आणि मी बोलले की ते नाही चालणार. हां,
मी भांडण केलं तर चालन, पण तू काही बोलायचं नाही.
म्हणजे मस्तच आहे, मी तुझं ऐकून घेऊ.
का नाही ऐकणार तू? बायको ऐकत असते कुठली पण.
पहिलं मी तसंच करतो, मी पहिलं तसंच करत होते बाळा, मी पहिलं तसंच करत होते. मी ऐकायचे ऐकायचे म्हणून इथपर्यंत आले. मी नवीन नवीन आहे ना, तुझं ऐकलेलंच आहे, सहन केलेलं आहे. आता सहन करत नाही म्हणून असं तमाशा करतोस. उत्तरला उत्तर दिलं ना तरच बरोबर येणार आहे वटणीवर.
हा देतो.
हां, त्या पोराकडे जरा बघ, त्या पोराची जरा थोडीशी माया येऊ दे रात्रीचं.
अगं पोरग पोरग नको करू सारखं सारखं पोरग पोरग.
मग कोण म्हणू, काय म्हणू मग? मी ते तुला आहे ना दिला असं लात मारून, पण त्या पोराकडे बघून आहे ना मी शांत बसलेले. कळालं ना, कळालं का? त्या पोराकडं आहे ना आणि असं राग यायला लागला ना, ते दारू दारू कसं काय पिला, कसं काय दारू पिला तू? हां, कसं काय पिला?
तुला हजार वेळा सांगितलं मी तुझ्या टेन्शनमुळं पिलो.
माझं टेन्शन काय होतं बरं? म्हणजे तू घरी येतोस रात्रीचं, तू मला शिव्या देतोस, आम्ही तुझ्या उत्तरला उत्तर दिलं, मी बोलले तुला, तर तुला ते हे वाटतं काय टेन्शन. वा रे वा. हां, सुदेश, माझं डोकं फिरू नकोस हा, मी आत्ताच सांगते, माझं डोकं फिरू नकोस, कळालं ना? शांत आहे ना मी तोपर्यंत, लय शांत आहे. नाही तर ह्यानंतर आहे ना बघ मग माझा तमाशा. मग आहे ना असं म्हणशील ना की हिच्या संग आहे ना नीट वागला असं ना तर बरं आहे, का तर तुझ्या पिच्छा धरला ना तर तू सुधरशील, तसं सुधारणार नाही. पोराला घेऊन मी इकडं तिकडं शोधत बसले, तिकडं चौकात.
कोण बोललं तुला? कोण बोललं तुला शोधायला?
कोण बोललं म्हणजे?
कोण बोललं?
ते बघ इथं लागले डोळ्याला, का इथं लागलंय ते बघूनच मला इथं.
कुठं?
थांब थांब, इथनं दिसत हा, हे इथं इथं लागले, हे काळं इथं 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 लागले, हे इकडं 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 करतो आबाड.
ते पिल्याने केच पेन टोचलेलं इथं.
वय.
इथं इथं घरात मगाशी बसलेलो तेव्हा.
बरं बसलास मस्त, सगळं झालं. मला वाटतंय मी जेव्हा शोधायला गेले ना तुला तर तू दारूच्या दुकानात पण रात्रीचे 12-1 वाजता मला माहीत नाही दारूचे दुकान चालू असतात का बंद असतात का. पहिलंच आणलेलं दारू प्यायला बाहेर गेलतास, मी शोधलं तर भेटला नाही. चौकात गेले मग मी तिथं गेले, तिकडं 5-10 मिनटं थांबले आणि तू अचानक इथं मी आले तर इथं तू दिसलास. मी एकदम आश्चर्यचकित झाले, मी हपकले एकदम. ह्यो दारात कसं काय? मी इथनं गेले, तिथं बघितलं, तिथं बघितलं आणि ह्यो तिकडनं तर यायचं एकच रस्ता आहे, मग तू होता कुठं?
तुला माहित आहे मी कधी दारू पित नाही, पण आज तुझ्या टेन्शनमुळे मी दारू पिलो. इच्छा मित्रांनो.
नीट बोलता तरी यायला लागले का? नीट बोलता तरी यायला लागले? तिकडं तोंड कर.
काय पाहिजे ना तुला?
अरे अशाने त्या पोरगाचा जीव काय होईन? ते पोरगा असं तुझ्या शिकन ना मग त्याला मोठेपणी काय संस्कार द्यायचे या असे तुझ्यासारखे? तुझ्यासारखं आहे ना मी आहे ना त्याला बरोबर मी वळण लावून तुझ्यासारखं ठेवणार नाही, कळालं ना?
ते काय म्हणतो त्याला चिप्स दे पहिलं, उठ.
मी काय म्हणले, तुझ्यासारखं त्याला ठेवणार नाही मी, त्याला बरोबर वळण लावून. हा म्हणून ना तुला सुधरवायला लागन. तू जसं वागतं ना तसं ते उद्या बघून ते वागन तसं, कळालं ना?
कसं काय वागणार?
कसं काय वागणार? आता बघतोय तो तुझ्याकडे टक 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 टक, बघ ना, बघ तुझं बघून.
वाघ आहे माझा वाघ.
हा वाघ आहे तुझा, मी त्याला बरोबर लाईनीत आणन व. हा तुझ्या वळण नाही लावणार असं, सडकं वळण नाही लावणार असं.
पिलो मम्मीला बॉडी दाखव, बॉडी दाखव मम्मीला बॉडी. उठ.
पिलू चल ये इकडे, मी तुला चिप्स देते, चल. त्यांनी फक्त काय नकार करू दे, याचा व्हिडिओच का डायरेक्ट काढणार मी परत. आता व्हिडिओ तर मी काढणारच काढणार तुझा, तुम्ही परत काय नकार केल्यावर. त्या पोराला आहे ना चिप्स द्यायचं आहे.
तो फोन माझ्या हातात आला ना एक दिवस मी फोडूनच टाकतो तू बघ.
हां वय माझा फोन फोडून टाकणार?
हा
वय माझा फोन फोडून दाखव ना.
दे इकडं माझ्या हातात
हा हातात दे, फोडून दाखव बरं माझा फोन.
दे, दे ना माझ्या हातात फोन दे तुझा फोन दे, फोन फोन फोन
काय हातात दे? काय दे हातात? काय फोन दे? फोन नीट पहिलं बोल जरा शुद्धीत ये आणि मग माझा फोन घे फोडायला, समजलं का? तुम्ही तुझ्या पैशाने घेतला नाहीस, तुम्ही तुझ्या पैशाने घेतलं नाहीस, दिल ते थोडे पैसे अर्धे अर्धे मी बापाकडनं घेतलेले, कळालं का?
हा दे ना फोन. दे ते अर्धे पैसे माझे, दारू पितो मी आता.
हा तेच दारूच पी आता, काम गेम सोड, सगळं सोड, बायकोला सोड, लेकराला सोड आणि दारूच पी आता. आणि माझं नाव घे टेन्शन टेन्शन टेन्शन. कोणच्या बाईच्या नादात लागले काय माहिती? हे बाईच्या नादात लागल्यावर असं अख्खं घर उद्ध्वस्त होणार आहे, कळालं ना? बाईच्या नादात लागून.